Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
हुपरी शहरामध्ये बनावट चांदी भेसळ प्रकरणी सुरू असलेल्या उपोषणास स्थगिती. डीवायएसपी समीरसिंह साळवी यांनी भेट देऊन सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपींच्यावर कडक कारवाई करण्याचे व उपोषणकर्त्यांनी तपासाबाबत मागणी केलेल्या सर्व गोष्टी विचारात घेऊन तपास करणं, तसेच सेलमनच्या व्यावसायिकांची जी फसवणूक झाली आहे त्याबाबत हुपरी पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा गुन्हा नोंद करण्याचं आश्वासन दिलं. तर डीवायएसपी समीरसिंह साळवी यांनी उपोषण मागे घ्यावं, शहरातील व्यवहार पूर्ववत सुरू करावेत असं आवाहन केलं व आमरण उपोषणाला बसलेल्या श्री धनंजय धायगुडे यांचे उपोषण सोडवले. यावेळी डीवायएसपी समीरसिंह साळवी, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आर चोखंडे, चांदी कारखाना असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकरराव ससे, शिवसेनेचे अजित सुतार, हुपरी मराठा समाजाचे सचिव अजित उगळे, चांदी कारखानदार असोसिएशन संचालक बाळासाहेब जाधव, किरण पोद्दार, नेताजी निकम, राजेंद्र वायंगडे, भाऊसाहेब गायकवाड व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.